सर्वप्रथम सर्व माझ्या महिला भगिनी, माझे बांधव, तसेच आदरणीय व्यासपीठ आपले आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय चाकूरकर साहेब यांना सर्वांना माझा नमस्कार. बघा, आज आपला या ठिकाणी आंदोलनाचा पाचवा दिवस. मी काही या ठिकाणी तुम्हाला भाषण द्यायला आले नाही, बस माझे काही दोन महत्त्वाचे काही प्रश्न आहे किंवा माझ्या जेवढ्या काही महिला भगिनी आहे या ठिकाणी बसलेल्या, तसेच माझे बांधव आहे या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सर्व यांच्यासोबत थोडा मला संवाद म्हणजे साधायचा आहे, थोडं बोलायचं आहे. तर आज या नाशिक या ठिकाणी आपण सर्वात जास्त संख्येने पहिल्या दिवसपासून या ठिकाणी उपस्थिती आपण दाखवली, सगळे माझे युवा प्रशिक्षणार्थी. पण पहिल्या दिवशी मी या ठिकाणी येऊ शकले नाही. काल रात्री मी म्हणजे आज माझा दुसरा दिवस, कारण माझ्या मिस्टरांची तब्येत खूप जास्त खराब होती, त्यांना टायफॉइड झाला होता, लूज मोशन होतं, त्यामुळे मी येऊ शकले नाही. मला एवढी खंत वाटली की सुरुवातीपासून ज्या ठिकाणी आंदोलन मोर्चे झाले त्या ठिकाणी सर्वप्रथम आदल्या दिवशी मी त्या ठिकाणी असायची, पण या ठिकाणी मी पहिल्या दिवसपासून नव्हती, त्यामुळे मला घरी होती, मला असं वाटायचं कधी जाते कधी नाही, कारण माझे युवक युवती या ठिकाणी असंख्य आपल्या रोजगारासाठी आपल्याला कायमस्वरूपी रोजगार भेटावा म्हणून या ठिकाणी सर्वजण एकत्र झाले आहे. आणि या एकत्र गर्दीमध्ये मी एकटी घरी बसून ते सगळं लाईव्हमध्ये बघत होते, तर मला असं वाटत होतं कधी मी त्या ठिकाणी जाते कधी नाही. तरी मी डॉक्टरांचा सल्ला घेतला, मिस्टरांना म्हटलं जरी तब्येत खराब झाली तरी आपले सगळे तिथं सगळे आपल्याला मदत करणारे आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना आपल्या रेल्वेमध्ये पण चक्कर येत होता, तरी मी अशा परिस्थिती मी त्यांना या ठिकाणी माझ्या मुलीला आणि त्यांना घेऊन आले. तर माझे जे घरी बसलेले सगळे युवा प्रशिक्षणार्थी आता जे लाईव्ह मधून बघत असेल तर त्यांना मी एकच प्रश्न मला विचारायचा आहे, मी अशा परिस्थितीमध्ये येऊ शकते कारण माझा हा लढा सुरुवातीपासून आपले आदरणीय चाकूरकर साहेब यांना माहिती आहे मी कशा प्रकारे या लढ्याला सुरुवात केली, कशा परिस्थितीतून मी प्रत्येक आंदोलन मोर्चे या ठिकाणी येत आहे, माझी परिस्थिती नसताना या ठिकाणी मी सहभागी होत आहे. तर तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत असतानाही तुम्ही या लढ्यामध्ये स्वतः सहभागी का होत नाही आहे? आज पाचवा दिवस असून सुद्धा या ठिकाणी आतापर्यंत आपले ज्या या ठिकाणी जे युवा प्रशिक्षणार्थी आहे जे या ठिकाणी उपोषण करीत आहे त्यांची परिस्थिती बघा, लाईव्ह मध्ये बघत असेल तुम्ही, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण पण नाही, फक्त ते पाणी पित आहे. आपल्यासाठी ते नाही, सर्व महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यामधील युवा प्रशिक्षणार्थी ते कोणासाठी उपाशी या ठिकाणी राहत आहे? फक्त त्यांना रोजगार भेटणार का? भेटणार का सांगा मला?
भेटणार का? बोला, त्यांनाच मिळणार का? ते या ठिकाणी उपोषण करीत आहे म्हणजे त्यांना रोजगार भेटणार, आपल्याला मिळणार नाही का? आपण आपल्या आस्थापनेमध्ये काम करू नाही का? मला एकच खंत वाटते, ज्या वेळेला आपले जे पाच महिने सहा महिन्यानंतर पाच महिन्याचा कालावधी आपला वाढला, त्यावेळेला ज्या वेळेला आस्थापनामध्ये आम्ही जॉईनिंग व्हायला गेलो त्यावेळेला मला ती परिस्थिती कळली की जे घरी बसलेली आहे आपल्या अगोदर त्यांनी जॉईनिंग करून आस्थापनेमध्ये रुजू झाले आणि आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी आंदोलन मोर्चे होते त्या ठिकाणी आपण पूर्ण वेळ जोपर्यंत आपलं आंदोलन समाप्त होत नाही तोपर्यंत आपण शेवटल्या क्षणापर्यंत या स्टेजवरती या मंचावरती आपण उपस्थित राहतो आणि ते घरी राहणारे आपल्या अगोदर जॉईनिंग होऊन आस्थापनेमध्ये रुजू होऊन कामाला लागतात लागतात. सत्य परिस्थिती आहे. ज्या वेळेला मी आपल्या आस्थापनेमध्ये गेले, मी डोळ्यांनी बघितलं, लिस्ट बघितली की माझी जॉईनिंग व्हायची आहे, मला प्रॉब्लेम येत आहे आणि माझ्या अगोदर जे घरी बसलेले आहे त्यांची जॉईनिंग झाली. मग कसं काय? फक्त ते वाट बघतात की कधी एकदा जी आर निघतो आणि आम्ही परत आमच्या आस्थापनेमध्ये रुजू होतो. हा, मग मला तुम्ही सुरुवातीपासून बघा, जेवढे काही आंदोलन मोर्चे झाले या ठिकाणी, हे कशाच्या कोणाच्या जोरावर झाले? हंड्रेड टक्के उपस्थिती, मेजॉरिटी. वारंवार सुरुवातीपासून एकच शब्द सांगावा लागत आहे. जसं आपण लहान मुलांना सांगतो की हे करू नको, ते करू नको, आपण आता लहान आहात का? आपल्या वयाचे तीस पस्तीस कोणी अठ्ठावीस एकोणतीस या वयाची आपली मर्यादा झालेली आहेत, झालेली आहेत ना सगळ्यांची? मग आपल्याला सांगा, मग तुम्ही एक जे आपले आदरणीय नेतृत्व आहे, आपले आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय चाकूरकर साहेब, वयाच्या पंचवीस पंचवीसव्या वर्षी त्यांचा जोश बघा, त्यांचा उत्साह बघा, त्यांची बोलण्याची इम्युनिटी, त्यांची पॉवर बघा. रात्रकाल होऊन गेली तरी त्यांची जे सुरुवातीपासून जे इम्युनिटी पॉवर आहे ते बोलण्याची, ते शेवटल्या क्षणापर्यंत राहते ना. असं वाटते की ते बोलत राहावं, ते बोलत राहावं, आपण ऐकत राहावं. उठूसा वाटते का इथून तुम्हाला कोणाला? आ मग त्यांची हे इम्युनिटी पॉवर आहे, त्यांची ही शक्ती आहे, आत्मविश्वास आहे, मग आपला का बरं नाही? आपण म्हातारे झालो का? म्हातारे झाले का तुम्ही सर्वजण? नाही ना. आपण या महाराष्ट्रातली तरुण पिढी आहोत ना. मग तरुण पिढीसारखा उत्साह कसा असला पाहिजे तुमचा? मी दहा वेळा सांगितलं की आपली मेजॉरिटी तुमची वाढवा, कारण या ठिकाणी बघा आज पाच दिवस झाले, कोणासाठी? आपल्यासाठी बसलेले आहेत ना. मग एक एक दिवस जात आहे, आपण थोडा वेळ झाला की आपण चहा घ्यायला जातो, भात आमटी खातो, मग त्यांना वाटत नसेल का? जरी तुम्ही आता लाईव्ह मधून बघत असाल तर तरी जेवढे माझे छत्तीस जिल्ह्यातील पूर्ण महाराष्ट्रातून युवा प्रशिक्षणार्थी यांना हात जोडून मी विनंती करते की आता तरी या ठिकाणी या, आपली संख्या दाखवा, संख्याबळ दाखवा.
कारण काय होणार आहे की जे काही हे आपले लोक आहेत आपल्यासाठी उपाशी बसलेले आहे, त्यांना पण कुठेतरी आशा लागली आहे. या ठिकाणी काल चालू होतं, काल मी तो मुद्दा घ्यायला लावला की यांची बाबांचं म्हणणं की आपले जे युवा प्रशिक्षणार्थी, कारण बाबांनी पण काहीच खाल्लेलं नाही, माझी मुलं उपाशी आहे तर मला भूक लागेल का? बाबांचं म्हणणं आहे की माझी मुलं उपाशी बसले, मला भूक लागेल का, माझ्या पोटामध्ये अन्न जाईल का? त्यांचा हा प्रश्न. कारण दिवस जसे जसे दिवस जाईल तशी तशी तब्येत खालवत जाईल. मग युवा प्रशिक्षणार्थी यांना कळायला नको का की माझेच माझ्या आमच्यासाठी हे लोक या ठिकाणी उपोषणासाठी बसले आहे, उपोषण करीत आहे, मग त्यांचा हक्क नाही का? त्यांनाही रोजगार भेटणार आहे. मग त्यांचा पण ठीक आहे, पहिल्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी नाही, आता तरी त्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे. फक्त शिक्षक वर्ग पकडला तर सगळ्याची आस्थापनातला जो कालावधी आहे हा समाप्त झालेला आहे. घरून ते लाईव्ह बघित आहे, मग फिरायला जाऊ शकतात, आणखी कुठे जाऊ शकतात, मग या ठिकाणी यायला नको का? त्यांचा हा स्वतःचा, त्यांना स्वतःला वाटत नाही का की त्यांना आपल्याला कायमस्वरूपी रोजगार भेटावा? आपल्यामध्ये एक आशेचा किरण आहे की जोपर्यंत आपल्याला हा आस्थापनेमध्ये आपण ज्या ठिकाणी काम करतायत त्या ठिकाणी जोपर्यंत आपल्याला कायमस्वरूपी रोजगार मिळणार नाही तोपर्यंत आपण इथून हटायचं नाही. काल आपली किती संख्या होती, अंदाजे किती होती काल आपली? हा, मग आज आपण काउंट केली, किती भरली? हा, मग काल आपण कशी सांगत होते, चाकूरकर साहेब वारंवार विचारायचे त्यांना की तुम्ही ठीक आहे आपल्यासाठी हे लोक बसत आहे, पण तुमची बसण्याची मानसिकता आहे का या ठिकाणी? हात वर, लगेच लगेच हात वर करतात या ठिकाणी बसण्याची मानसिक, म्हणजे खोटं बोलायचं किती सांगा, खोटं बोलायचं किती?
हो मॅडम, तुम्हाला कुठं सापडतील प्रशिक्षणार्थी सांगतो, सगळे त्र्यंबकेश्वरला गेलेले आहेत.
हो
टोटल फक्त आपल्याला गरज आहे इथं. टोटल दाखवतो तुम्हाला.
हा हा राणीताई ना, हा
टोटल गाडी
ऐका ना.
हा बघा आपल्याकडे सुपर पॉवर एक मिसाईल ताईला, मिसाईल जे आता पण सोडलं आपल्या राणीताई राणीताई या पण ग्रुप बघा, आम्ही सध्या आपल्या रणरागिणी ग्रुप बनवला, रणरागिणी महिलांचा शंभर एक हजार संख्या. अहो जेव्हा वीसी घेते तेव्हा पस्तीस पण नाही राहत. कोणासाठी ग्रुप करायचं? रात्रीचे अकरा बारा वाजेपर्यंत वेळ द्यायचा नाही मॅडम, ह्या जिल्ह्याची वीसी त्या जिल्ह्याची वीसी कशासाठी वेळ द्यायचा?
हो मॅडम, मी एक गोष्ट सांगतो.
हा हा
काल रात्रीची वेळ होती समजा आणि या दोघीला चक्कर येत होतं आणि जे महिलाच्या संरक्षणाची जिम्मेदारी होती ते माझ्याकडे आहे.
हा बरं, हा तुमच्याकडं हो,
म्हणजे महिला इथून संध्याकाळी नेण्यापासून तर सकाळी इथं त्यांना पुन्हा वापस येईपर्यंत, कुलूप लावून येईपर्यंत ती जिम्मेदारी माझी आहे घेतलेली.
हा बरं, हो,
आणि स्वयंपाकाची पण सकाळपासून संध्याकाळपर्यंतची पूर्ण निरीक्षक काय लागलं कमी पडलं ते पण.
हम्म हम्म
मग मी एवढी सगळी जिम्मेदारी पार पडतो.
काल मी या सगळ्या महिलांना म्हटलं की तुमच्यापैकी कोणी एक जण याच्याजवळ थांबा, कारण की बाथरूमला जाण्याची व्यवस्था खूप दूर आहे आणि यांना चक्कर येतात, हे उपोषण करते येतात, या त्यांच्यासाठी बसलेल्या आहेत, तिथं बसलेल्या आहेत की नाही, सगळ्यासाठी बसलेले आहेत.
हा. हो, दूर आहे. बर. हम्म हम्म. हा. हो हो.
मग एकही महिला यांच्याजवळ का थांबली नाही? काल मी अडलो अडलो ट्रकात बसल्या, अशा धप्पा धप्पा बसल्या आणि त्याच्या मागे हे आहे, हे बी आपले सबन बसले पोरं, मग एकही उठली नाही.
हम्म.
मी सगळ्याचे मी मी नावं घेतले की ऐका माझं, मी नावं घेतली की या आले नाही, मजबूरान मले ट्रक त्याला जाऊ द्या लागला.
तुम्ही हा हा हा. हम्म. हम्म. हा, तुम्ही थांबला.
नंतर मी साडेबारा पर्यंत इथं थांबली, त्याची पूर्ण व्यवस्था केली आणि नंतर मी साडेबारा वाजता इथून गाडीने मला तिथं नेऊन घातलं. एक वाजता मी जाग्यावर पोचली, कारण की मला काही झोप नव्हती, मला काही यांना सोडून जावं असं वाटत नव्हतं.
बरोबर ते. नाही नाही, बरोबर.
पण तिथल्या महिला ह्या बेवारा सोडून मला इथं पण झोप लागत नव्हती, म्हणून पहिली यायची व्यवस्था केली की सकाळपर्यंत या.
हम्म. बर. मग ती ती तीच परिस्थिती आहे ताई. आपण रणरागिणी ग्रुप बनवला.
आणि इथं जे दादा होते यायला सांगितलं मी की जर तुम्हाला यांना जर गरज पडली तर एका बहिणीसारखं तुम्ही तिचं बहिणीसारखं ध्यान द्या, बहिणीसारखं असं समजा आपल्या बहिणीला तुम्ही बाथरूमला नेऊन राहिले.
हा.
मग अशी परिस्थिती काय येते हो, काय येते? ह्या उपोषणाला बसून राहिला तुम्ही एक जण याच्याजवळ थांबू नाही शकत का? त्याले तापा येतात, त्याले सबन होते, हे उपाशी बसेल आहेत, यायचे पाय दुखत नाहीत, यायचं डोकं दुखत नाही,
एमर्जन्सी
अहो
यायले जेव्हा वाटत नाही.
मॅडम, आता मला एक सांगा, हे प्रशिक्षणार्थी आहेत, उपोषणाला बसले, त्यांना वॉशरूमला जायचं असलं तर कोणा घेऊन जाऊ?
महिलांनी.
महिला पुढे
मी
महिला आहेत ताई, पण मस्त.
त्यांना चक्कर येते, दिवसभराची परिस्थिती आपल्याला माहिती आहे.
परवाच्या दिवशी दीड वाजता रूमवर गेली, दोन वाजता दोन वाजता गेली परवा दिवशी रात्रीले. मी मी पण एक लेडीज आहो. त्याच्या अगोदरल्या रात्री मी एक वाजता गेली, फक्त एकटी होती त्या दिवशी, हिची तब्येत बरोबर नव्हती, मी समोर पाठवून दिलं. परवाच्या दिवशी दीड वाजता बारा साडेबाराला गेली, दीड वाजता गेली परवा दिवशी, काल साडेबारा गेली.
मग बघा, ही परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे.
मग हे कितपत बरोबर आहे?
त्यामुळे नम्र विनंती करते मी माझ्या महिला भगिनींनी, तुम्ही पण कुठे कमी पडू नका. बघा, हा लढा आपला आहे, आपण स्वतःसाठी स्वतःच्या रोजगारासाठी या ठिकाणी आलेलो आहे. ठीक आहे, जे फिरायला गेले आहेत त्यांना काही मी म्हणत नाही, त्यांना फिरू द्या, कारण ते प्रत्येक आंदोलनामध्ये एन्जॉय करायला येत असतात. जसे आपण मुंबईला गेलो, आम्ही त्या ठिकाणी राहायचो, बाकीचे ते मुंबई फिरून.